आधिक होतील राजे असंख्य जगती, परी न शिवबा समान कोणी या या धरणीवरती. राजे छत्रपती, राजे छत्रपती, राजे छत्रपती. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या दत्तानाया, भीमथडीच्या दत्तानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा. गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज संस्थापक सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी. एका म्हणतात मराठा जय जय महाराष्ट्र. तुझ्या टकल्यावर चामाट मारू भया आणि त्यांच्यावर नाव ठेव. तू गात काळी दोनला आणि त्यांच्यावर बोट दाखवतो कोरसवाल्यांवर. कळलं तुका? आणि ते मंडळवाले माका पैसे देतात ते उगाच ना. मी भजन केलं, तू काय केलं? केंडी केलं लोकांचे, बाकी काय ना. तुका केंडीचेच पैसे गावतात आज. तीन वर्ष हय येतच मी काय केलंस? ताच केलंस. लोकांचं हयलो पैसो खळवटलंस मी घेऊन गेलंस. तरी लोकांकडे हय ते भीक मागतं. ते बुवा कशाक बारी आहे की माका सांग. तुम्ही शंभर द्या मिशाळे, तुम्ही शंभर द्या. अरे तुझ्याकडे पैसो काय कमी हा? हा आयफोन घेऊन फिरणारो माणूस, तुम्ही शंभर द्या, उद्यापासून ते बारी येऊचे बंद होती. नुकसान कोणाचा?
हा उद्या येऊ सांगा वसई, म्हणजे परत दोनशे रुपया आल्याक लाव त्यांका. अरे तुझा तोंड बघून सकाळी उठल्यानंतर काय सांगणार बिचारे. ते इले ते काहीतरी त्यांना चांगलं मिळणार व या अपेक्षेने ते आलेत ना, मग त्यांच्याकडे कशाक पैसे मागा होय? तुका आपलं कोणीतरी जोगेश्वरी थंय तू सदरो गिफ्ट दिल्यान दिल्यान ठीक आहे, कारण तू प्रेम करतो सगळ्यांवर. असंच प्रेम करीत राहू, कर्मान मरतो एक दिवशी. आम्ही प्रेम नाही करत, आम्ही डायरेक्ट गेम करतो. काय सांगतो टकल्या. अरे एकदा मी फक्त एकदाच त्याका टकलेश महाराज बोलले, त्याचं का अपमान केलंय काय? टकल्या बोलले काय? टकलेश महाराज. पण माका म्हणता फावडा, तू बेवडा, फावडा धर माझ्या आणि जेसीबी खण असो. काय म्हणता हा, काका आधी बक्षीस वाचतोय. सन्माननीय योगेश टक्के यांच्याकडनं हे एकशे एक रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. आणि या मंडळाकडून बुवा खरोखर गजानन मित्र मंडळ, तुम्ही अशी बोललात की या मंडळाचं मोठेपण काय सांगायचं, तर बुवा आज अभिमान आहे. मी भजन केलं सुरुवातीलाच माझ्याकडे मला मंडळाकडून बक्षीस आलं का? कारण त्यांका कळला ह्या जेसीबी हंदेला ना ह्या आज काहीतरी करतला. तिने उगाच हाणूक नाही, दोन वर्ष उडिये मारलं ह्याचा काताळ घेऊन, पण त्यांका ह्या वर्षी कळला ह्या कातळात खड्डो मारूक चांगलो जेसीबी हाणूक होयो. आणि ह्या जेसीबीनं तुझो खड्डो मारतले, लक्षात घे. अरे खायच्या बावडे पाणी काढणार बुवा मी ह्या जेसीबी ना लय उसरा कळला. अरे ज्या कार्यक्रमाला बुवा आपण आलोय त्याच्याबद्दल दोन शब्द तरी सांग ना. ए टाकल्या आता बघ होय, पाठीमागे बुवा साईबाबांची मूर्ती आहे, अखंड पारायण चालू आहे. या गाणं तुका इला नाही साईबाबांचा, इला मला ज्या सदरा दिलाय आणि समीर कदम बुवा हळदीला आलाय आणि तू लग्नाला आलाय, पण याक लक्षात ठेव, हळद झाल्याशिवाय लगीन होत नाही, तुझी झालीच नाही म्हणून तसं काळवंडलेलं दिसतोस. हळदी हळद खेका लावतात, लग्नाच्या आधी हळद खेका लावतात, नवरो मुलगो गोरो दिसत होय म्हणून. तू माका सांगतो कावीळ झाली आहे तुका, जेका झाली ना त्याका सगळा जग कावीळ सारख्याच दिसता. तुका लाज वाटत नाही रे भजनाक बसल्यावर तोंडात पान घेऊन पांग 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 करतो. अरे माझे दात पुढे माझा दोष का? प्रत्येक आईला मूल होतं, ती आई विहिरीवर जाते, त्या मुलाच्या बारशा दिवशी लाडू पेढे घुगरे तांदूळ घेऊन जातात, जातच की नाही? माझ्या मावशीन ताच केल्या, फक्त गर्दी जाम होती कारण मी लहानपणापासून सेलिब्रिटी.
हो, गडबड झाली, सगळे मैत्रिणी आणि आवशी म्हणाले चल गो चल चल लवकर. त्या गडबडीत तांदूळ नेताना साधे तांदूळ नेवतेचे नेवचे ते बासमती नेल्या, लावल्यान तांदूळ झाले दात असे. माझं काय दोषा या माझा व्यंगाना दात पुढे, पण ज्याचे दात पुढे त्याका चार बिस्किटचे पुढे, आणि ज्याचा टकला उघडे त्याका भोकाचे वडे, मेंदू वडे. आता ह्याचे कॅस गेले, ह्याचा व्यंगा का? प्रत्येक आईला मूल होतं, ती आई मुलाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते, मुलाच्या डोक्यावर केस येऊक लागतात. होय की नावशी? लगीन झाला काय बायको प्रेमान हात अधिक हात फिरवता, केस जाऊक लागतं. लक्ष दिला? लाईटीचा काय टेन्शन घेऊ नको, त्याच्यावर पडान चांगकन उलटी जाणार, काय घ्यायचं नाही. ते झगामगा झगामगा टाकल्यारी बघा, उगाच म्हटलंय काय तुका, बघ पेटली चामकन रिटर्न घे. बुवा सन्माननीय अनिकेत गुरव यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. यांनी आज लय सुट्टी हाणून ठेवलेली, दहा दहा वीस वीसचे नोटीस हाणून ठेवलेली. असं नाही, हे प्रेम आहे बुवा. पैसा पैसा काय बक्षीस. आज योगेश कुर्तडकर बुवा, राकेश मिशेळे बुवा, हे नवोदित बुवा आहेत ना, त्यांच्याकडनं आपण काय पैसे मागायचे? तुका लाज वाटत का? उलट तू गेल्यानंतर तू बक्षीस म्हणून त्यांना दोनशे दोनशे देऊ काय? तुका कमी काय नाही रे, तू लोकांवर प्रेम करतो, तुला सगळे वाटून देता, घे लिहून. अरे बिचारे साधे बसले बाजू, त्यांच्याकडनं मागान घेतलं. काय म्हणता त्या नोटींवर बघ फोटो माझा, ए टाकल्या त्याच्यातलो चष्मो खया म्हणता मी काढून ठेवले. त्या दिवशी माका फोन केला, कदम बुवा माका जवळचा दिसत नाही. मी म्हटलं चष्मो लाव, तो म्हणता रे चष्मो लावले रे, पण चष्मो लावल्यावर शेजारी म्हणतात तुम्ही चष्म्यात चांगले दिसत नाही. मग म्हटलं चष्मो काढ, म्हणता चष्मो काढीन पण शेजारी दिसत नाही. अशी परिस्थिती. तो बोलता तो हसता या बरा भारी आहे ना आपल्याकडे एक एक औषध आहे, फक्त मी काढीत नाही करत. दोन वर्ष ह्यांनी काय केलं ना मागा बघूचा. असू देत बुवा, पण आज खरोखर गजानन मित्र मंडळ यांचे गुणगौरव जेवढा आपण गाऊ ना, आज त्या निमित्ताने का होईना त्यांची एकी अजून घट्ट होईल आणि त्यांना असेच कार्यक्रम करायची म्हणजे पुढे पुढे त्यांच्या डोक्यामध्ये संकल्पना येत जाईल बुवा. आज एवढा भव्य दिव्य हा देखावा उभं करणं खाऊवा काय? एखादा कार्यक्रम घरातला जरी म्हटला तरी घरातल्या माणसाची काय धावपळ होता ती घरातल्या माणसाक माहित. आज हे तर कार्यकर्ते आहेत. लक्ष दिला? परत सांगतोय कोणाकडनं पैसे मागान घेऊ नको, जे देतीत ते गपचूप घेत राहू. कळलं?
हा, या ठिकाणी मगाशी बुवा जो फोन आला ना, ए तू विचारतो एवढ्या रात्रीचो ह्याका फोन कोणाचो येता? अरे मी लहानपणापासून सेलिब्रिटी आहे. एक एक वाजेपर्यंत माझे फोन चालू असतात. मला दुबईवरून फोन होता, दिवाकर घाडी तिकडे राहतात, त्यांनी मला गुगल पेला दोनशे रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक पाठवलेलं आहे. एकदा स्वीकार करतोय, लाख लाख आभार मानतोय. तुका बघूचा तर गुगल पे दाखवतोय, नको ना? नाही तुका खात्री नसत तर, कारण मी मला फोन एवढ्या रात्रीचे येतात ना, तुला येत नाही, तुला डायरेक्ट व्हिडिओ कॉल येतात रात्रीचे. तू प्रेम करतो ना तकल्या. माझं बारको पोरगो आहो साडेचार वर्षाचो, त्यांना पाठ केल्या, पण तो बारको असल्यामुळे चोचरो बोलता. हो चोचरो बाबंदो चोचरो बोलता. आणि त्या गाणं एवढा पाठ केला आणि कोण पाहुणं इलो काय पेटान उठायचो. त्या गाणं होता कुडिये सुनीलो इलो, पण त्यांना त्या पाठ केल्या आणि ह्यो चोचरो बोला ना, ह्यो कोण इलो, हे ह्यो त्या दिवशी इलो, ह्या का बघल्याने म्हणता नाडनातून यो यो, नाडनातून यो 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 एक ते का कांडेचोर म्हणत होता त्याचा शब्द ते का काय मारतलास का माका लहान तो चोचरो काय बोला रे, यो यो एक. हम्म येणाडन की धरती टकल्यावरती हुंदीर खडबड करती, येणाडन की धरती. आमलेट काढू कोणाकडे तव नसात तर ह्यो घेऊन जावा. ते नाडनला एक चायनीजचं दुकान आहे, ह्यो ह्याका बारी बिरी नसले का ह्याका बोलावतो, हो ह्याका बोलावतात आणि उलटा आमलेट. अरे मंचुरियन राईस वरती जे आमलेट असतं ते ह्याच असतं. अगदीच नाही भात कापून झाला तर सुकूचा असत तर ह्या काताळ फिया परत झोडत तर ह्याच्यात. आणि अगदीच नाही तर अंगणवाडीचे बाई तुका फोन करतात ना रे, नंबर आहे का त्यांचा? कशाक पोरगी जर ऐकत नसली तर ह्याका बोलवणार, संदीप पुजारी बुवा मुलं ऐकत नाही जरा या, काय ह्यो जाणार आणि त्यांच्या अंगणात बसणार. काय बाई पोरांका खेळाक सोडून देतात, काय कोण कोण पोरगी त्या घसरगुंडीर खेळतात, कोण लंगडी खेळतात, कोण हुतुतू खेळतात. अगदीच नाही पोरग्यांका शी आणि सू झाला तर ह्या काना शी आणि ह्या काना सू. अंगणवाडी हम्म.
जेसीपी, अरे जेसीपी या शब्दाचा तुका अर्थच कळलं नाही. आणि बुवा मुळात आधी आपण शाळेत जायला पाहिजे. जेसीपी नाही म्हणत, जेसीबी म्हणतात. त्या बारक्या पोरग्यांचा विचार, जेसीबी म्हणतात. आणि जेसीबी या शब्दाचा जर अर्थ घेतला तर जे म्हणजे ज्योतिराव फुले ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला, सी म्हणजे स्वराज्याची निर्मिती केली ते छत्रपती शिवाजी राजे, आणि बी म्हणजे ज्यांनी संविधान दिलं ते परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सोप्या नाही आता जेसीबी वापरणार सोप्या नाही. तू सांगतो ते खुर्चे जेसीबी ओढून हान, ते कार्यकर्ते एवढे मेहनत करतात ते उगाच काय. तू साधा साईबाबांवर एक तुका गाणं म्हणा गेला नाही, गमूचा म्हणा तुका रुमाल देव खोळतो. गंगा यमुना गाणं एक कसा असता ता. क्षणरंगाचा आनंदाचा सण हा होळीचा, सण हा होळीचा, जमवून सोंगे सारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवून सोंगे सारी रंगला खेळ शिमग्याचा, क्षणरंगाचा आनंदाचा, क्षणरंगाचा आनंदाचा, सण हा होळीचा, सण हा होळीचा, जमवून सोंगे सारी रंगला खेळ शिमग्याचा, सोंगे सारी रंगला खेळ शिमग्याचा. हो आपला सण. आणि आज या मंडळाचं जे साईबाबांचं अखंड पारायण सोहळा बुवा, आज एक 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 भक्त हा साईनाथांचा भक्त आहे, बरोबर ना? त्यामुळे त्या पद्धतीने चला. चाकवाचो बार, मी टकलो, मी जेसीबी, काय गरज नाही. आपल्याकडे भरपूर काय काय आहे. एखादा गाणं म्हटलंच तरी ते मंडळातले पोरगे पैसे आणून बक्षीस म्हणून देतले. लक्ष दिला? काय लिहून घेत? कोतवाल झालंस काय? स्वयं परब यांच्याकडनं एकशे एक रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे राकेश मिशाळ बुवा यांच्याकडनं सुद्धा एकशे एक रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद.
शेवटची काय, शेवटची ओर होऊ देणार नाही तुम्ही. तू देशील काय भरोसा नाही तुझं, कारण मा तुझं गजर संपाक संपाक जर पोलीस इले तर मी बॉम्ब आले त्याच्यात. टायमिंग मध्ये करायचं, कारण ही मुंबई आहे, नाही तर उद्या तुझी वसईत बघतोय काय ती. हो तीन दिवस माझ्याच बरोबर राहा. ह्या टकला आणि हे दात एकामेका घासणार, पर्याय येत नाही. उद्या वसई, परवा देवगड, होय ना? आणि हेरवा परत खेडला हाच घेऊ राशिकच पुजलो. तात्या विंचू विंचू बुवा अभिमान आहे. ओम भगनी भागवत री अरे जेव्हा बारी करीत नाही होते तेव्हा ती ऍड सशाची मीच करी व्हिडिओकॉन मध्ये. आणि त्या व्हिडिओकॉनची एक ऍड होती माहिती आहे तुमका? तो टकलो आहे बघा शिंगाला, तो ह्यो तो त्याची शिंगा मोडली आहेत आता सगळ्या बुवांबरोबर घासान घासान ये तू. ते झाले नाही बाबा, काय खरा नाही. उद्या मोजून मोजून हैराण होत. चिरंजीव केदार कदम यांच्याकडनं हे एकशे एक रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बुवानी सांगितलं की या मंडळाची मुलं कोणाच्या बापालाही घाबरत नाहीत, बरं ना? पण बुवा तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज कोणाच्या बापालाही घाबरलं नाही तरी आई वडिलांचा आदर करणं हे प्रत्येकाची काळाची गरज आहे. आणि आई वडिलांना घाबरणं हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळे कोणाच्या बापाक घाबरूची गरज नाही. ए तू जा केलंस तर त्यांना शिकवू नको. कोणाच्याही बापाला घाबरत नाही, पण कोणाच्या बापाक नाही घाबरलास तरी चलात आपल्या बापाचा आदर करा. कारण आपला बाप हा असा आहे, आपल्याला फाटकी बनियान घालेल पण आपल्या मुलाला चांगले कपडे घेऊन देईल. कारण फाटक्याची किंमत वाढली आणि ती बापाची किंमत वाढलेली आहे बुवा. आज पोरग्यांची किंमत जरी कमी झाली तरी बापाची किंमत वाढलेली आहे. बाप सुद्धा रडतो, बापाच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं, पण बापाची परिस्थिती कशी आहे, त्या समुद्रात पोहणाऱ्या माशाप्रमाणे. तो मासा सुद्धा रडतो, पण त्या माशाचे अश्रू त्या पाण्यामध्ये विलीन होतात बघा. आणि म्हणून आई वडिलांचा तसंच आदर करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ह्या मंडळातल्या पोरग्यांना काय सांगा नको, चांगला काहीतरी सांग. कोणाच्याही बापाला बिपाला घाबरायची गरज नाही, हा, पण आपल्या बापाला घाबरणं गरजेचं आहे. दशावतार एक झलक रुपेश परब खुडी पाटवाडी यांच्याकडनं शंभर रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. चिरंजीव कार्तिक कुबल यांच्याकडनं शंभर रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे लाडका मित्र साहिल यास भावपूर्ण श्रद्धांजली रोशन नाईक यांच्याकडनं शंभर रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे. या ठिकाणी स्वप्नील गोसावी बुवा उपस्थित आहेत, त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार व्यक्त करतोय. दशावताराची झलक सादर करू शकत नाही कारण सध्या दशावतार भजनामध्ये बंद आहे, पण एक गाणं नक्की सादर करतो.
काय बुवा, केस कापायला किती पैसे तुमचे घेतात, माझे घेतात, ह्याका महत्व नाही. तुम्ही सांगतास तुमका तेलाचो खर्च नाही, नशीब तुमका तेलाचो खर्च नाही, तुमचे पैसे वाचले, पण तरी सुद्धा तुम्ही लोकांकडे पैसे मागतास. तुझे किती हजार रुपये घेतात केस कापू? शोधून शोधून कापता. हे काय बुवा, अरे कोणाच्या नादात किंवा वादात पडण्यापेक्षा आजच्या मुलांना, या मंडळांना, मंडळातल्या मुलांना एवढं सांगेन, कोणाच्या नादात किंवा वादात पडण्यापेक्षा व्यवसायात पडा, हे तुमच्यासाठी चांगले बुवा. असा काहीतरी सांग, कोणाच्या बापालाही घाबरत नाही. ह्या सांगान सांगान आपण आपल्या पोरग्यांका बिघडवलो. माझं पोरगो येऊन जाऊन औशीकडे, मम्मी पाच रुपये दे, मम्मी दहा रुपये दे. हल्लीची मुला पाच रुपये दहा रुपये घ्या का मागा, आईस्क्रीम खाव. बायकोक सांगान ठेवलंय, पोरग्याचे खाऊ पिऊचे लाड, पैशाचे लाड करायचे. परत दोन दिवसांत पोरगो, मम्मी पाच रुपये दे, दहा रुपये दे. बायकोन माझं ऐकलेल्या पोरग्याक सांगान पप्पांनी सांगितलंय खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. हे कैलो राग, तो बाजूक दुकानात हे गेलो, आईस्क्रीमवाल्याच्या दुकानात गेलो, म्हणता काका एक आईस्क्रीम द्या. त्या काकांका माहित होता ह्यो समीर कदम बुवांचो झिला. त्यांनी एक आईस्क्रीम दिल्या, दोन मिनिटात उडवल्या. परत म्हणता काका अजून एक आईस्क्रीम द्या. असे चार पाच आईस्क्रीम माझ्या नावावर त्यांनी खाल्ल्या पोरग्यान. आणि घराकडे एक वाटेक लागलो, घराकडे एक वाटेक लागल्यावर दुकानदार म्हणता, ए बाबू, ए समीर कदम बुवांच्या झिला आईस्क्रीम खाल्लंस, पैसे कोण देतो लो? झिलान काय सांगायचं, माझ्यासारखं हुशार. झिलान म्हणता, हो काकानू पप्पानी सांगले नाही खावचे पिवचे लाड, पैशाचे लाड नाही. कळलं? हा. आ आ भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. भवसागर हा पार कराया नाममुखी.
जे घ्यावे हरिनाम मुखी जे घ्यावे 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 भजनी तव नाचावे. हरिनाम मुखी जे घ्यावे घ्यावे भजनी तव नाचा. भवसागर हा हा घ्यावे. आ हरिनाम मुखी जे घ्यावे घ्यावे भजनी तव नाचावे. घ्यावे घ्यावे. नारायण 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 हरी हरी. भवसागर हा पार कराया नाम मुखी जे घ्यावे. हरिनाम मुखी जे घ्यावे घ्यावे भजनी तव नाचावे. घ्यावे घ्यावे. नाचावे.